आज आपण बनवतोय घुगऱ्या. एक वाटी पावटे, एक वाटी कुळीथ आणि एक वाटी तुरीचे दाणे. आमच्याकडे आहे ना काटवणी असं पण म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात सांगा. हे आहेत तुरीचे दाणे. व्यवस्थित साफ करून घ्यायचे, बघायचं त्यात काय आहे खडे वगैरे, आणि मग साफ करून झाल्यावर सगळं एकत्र करून घ्यायचं. बघा हे तुरीचे दाणे असे असतात आणि हे सगळे मिक्स करायचं. हे बघा पावटे, तुरी सगळं मिक्स करून घ्यायचं एका भांड्यात. स्वच्छ धुवून घ्यायचं दोन तीन वेळा. धुवून झालं की एका कुकरमध्ये सगळं एकत्र करून घ्यायचं. हे बघा कसं केलं आहे मी, सगळं एकत्र करून घेतलं आहे. आणि आता आपण कुकरचं झाकण लावूया. कुकरचं झाकण लावून घेऊया आणि चार पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या. चार पाच शिट्ट्या झाल्यानंतर चेक करायचं आहे आपल्याला किती दाणे शिजले आहेत. चार चार पाच शिट्ट्या दिल्यानंतर पुन्हा एकदा शिट्ट्या द्यायच्या आहेत. चार पाच मीठ टाकायचं आणि चार पाच शिट्ट्या द्यायच्या. हे बघा आपले दाणे मस्त शिजले, व्यवस्थित झालेत. आता हे बघा हा जो रस आहे ना हा खूप छान लागतो, पचायला पण हलका आणि छान लागतो. आता आपण चटणी बनवायची तयारी करूया. हे आहे ओलं खोबरं, धणे, लसूण आणि भिजवलेल्या लाल मिरच्या. हे सगळं एकत्र करून आपण त्याची चटणी वाटून घेऊया. तुम्ही हिरव्या मिरचीची सुद्धा बनवू शकता, पण आमच्याकडे लाल मिरचीची सगळ्यांना आवडते म्हणून आम्ही लाल मिरचीची करतो. हे बघा मिक्सरला वाटून घ्यायचं. छान अशी चटणी तयार झाली. पुन्हा एकदा आपल्याला थोडीशी बारीक करायची आहे. झाकण लावून पुन्हा एकदा बारीक करून घेऊया. झाली आपली चटणी तयार. ह्याच्यासोबत आम्ही कच्च्या कैरीची फोडसुद्धा खातो. हा दाखवते तुम्हाला मी. हा बघा हा रस आहे आणि हे दाणे आहेत. ह्याला आम्ही काठवणी म्हणतो. भात, चपाती, कच्च्या कैरीची फोड आणि चटणी खूप छान लागतं. चटणी ह्यात टाकायची, मिक्स करायचं आणि खायचं, खूप छान लागतं.